हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता ना सकाळच्या पावणे सात वाजलेले आहेत आणि खूप छान असा ना सूर्योदय आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि असं सकाळच्या वातावरणामध्ये ना खूप म्हणजे खूप छान वाटतं. आणि आज आहे शौर्यची स्कूल ना आजपासून चालू झालेली आहे आणि दिवाळीचे पंधरा दिवस सुट्ट्या होत्या आणि खूप छान असे मज्जा मस्ती आणि खूप धमाल मस्ती केली बरं का शौर्यने पण. आणि आज शाळा चालू होते तर शौर्यला कधी एकदा जावं असं वाटत होतं, कारण स्कूल सुट्टी असल्यामुळे त्याला ना असं काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं. आणि आज फायनली शौर्यची दिवाळी झाल्यानंतरची ना स्कूल चालू झालेली आहे आणि त्या आई ना कणिक वगैरे मळून देतात आणि इथे मी चहा बनवलेला आहे आणि आजी सासूंना मी इथे चहा वगैरे दिला आणि मेथीची भाजी बनवायची आहे, कारण शौर्याला फार आवडते बरं का मेथीची भाजी, म्हणून मला इथे ना त्याच्या टिफिनसाठी मेथीची भाजी बनवावी लागेल लागेल आणि थोडीच भाजी बनवायची आहे शौर्यासाठीच. आणि इथे ना मी कुकरला ना भात पण लावून घेतलेला आहे. तर तेल गरम झाल्यानंतर ना भरपूर सारं ना लसूण ठेचलेला टाकायचा आणि लसूण थोडासा ब्राऊन कलर झाला ना त्याच्यामध्ये मेथी टाकून घ्यायची. आणि शौर्याला ना डाळ टाकलेली मेथीची भाजी अजिबात आवडत नाही, म्हणून मी त्याला ना शेंगदाणा कुटाचा ना मेथीची भाजी बनवते. आणि इथे तुम्ही पाहू शकताय मेथी ना भरपूर दिसत होती, तरी बघा इथं तेलामध्ये ना ती परतल्यानंतर थोडीच होते. आणि इथे ना शेंगदाण्याचा कूट ॲड केला आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आणि शौर्याला मेथीची भाजी फार आवडते, कारण शेंगदाण्याचा कूट आणि मेथीची भाजी ना खूप म्हणजे खूप त्याची फेवरेट आहे. आणि इथे कणिक मुरेपर्यंत ना माझी भाजी वगैरे झाल्या आणि कणिक छानशी ना भिजली आणि कणिक छान भिजल्यानंतर मी इथे चपात्या पण बनवायला घेतलेल्या आहे. आणि आज ना तुळशीचं लग्न पण आहे, तर सायंकाळी ना आमच्या गावाकडे ना तुळशीचं लग्न कशा पद्धतीने बनवतात मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे मला शौर्यला स्कूलला पाठवायची सकाळची खूप म्हणजे खूप धावपळ आणि गडबड, कारण पंधरा दिवस ना शौर्यला स्कूलला सुट्टी होती, तर कशाचं टेन्शन नव्हतं, लवकर टिफिन करा हे करा. पण आजच शौर्यची स्कूल चालू झालेली आहे, तर मला ना लवकर उठून त्याची सकाळची ना स्कूलची गडबड धावपळ आणि माझ्या इथे चपात्या पण बनवून झाल्या आणि छानपैकी ना इथे मी मुगाचा गरगट्टा बनवलेला आहे. तर याची ना पूर्ण रेसिपी तुम्हाला जर हवी असेल तर ना मला कमेंट करून सांगा, मी नेक्स्ट टाईम ना तुम्हाला मुगाचा ना गरगट्टा शेअर करणार आहे. तर इथे बघा शौर्यला रेडी वगैरे केलं आणि आता शौर्य स्कूलला निघालेला आहे. तर मलाही करमणार नाही, कारण पंधरा दिवस शौर्य ना घरी होता आणि खूप दंगा मस्ती करायचा. आणि आता ना दुपारच्या एक वाजले आहेत, सकाळपासून एक तीन चार तासांनी मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर इथे बघा ना मी जॉबवरून येईपर्यंत आईने ना पूर्ण असं ना कट्टा आणि पूर्ण अंगण वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकता एकदम फरशा पण एकदम चकाचक पांढरा शुभ्र झालेल्या आहेत. तर आईने ना छान असं ना त्याला घासून ब्रशने त्याला सर्व क्लीन केलेलं आहे. तर इथे ना तुळशी वृंदावन पण ना आईने स्वच्छ धुवून क्लीन वगैरे केलं आई आणि आहोनी. आणि नंतर ना इथे आहो ना प्रायमर देत आहेत आणि दोन तीन वेळा त्याचे हात मारले ना तो कलर आधीचा ना तो जाईल आणि वरून थोडंसं परत नंतर कलर देता येईल. तर इथे ना आमच्या तुळशीची लग्नाची तयारी चाललेली आहे. तर आम्ही दुपारीच शूट करायला घेतला, कारण संध्याकाळीपर्यंत ना ही आपली वृंदावन ना छान अशी पेंट दिलेली ना ते सुकेल. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता आहो ना थोडंफार दिले आणि नंतर ना एका तासाने आणखीन द्यायला गे गेले, कारण पावसाचं वातावरण होतं तर अजिबात लवकर पेंट ना सुकत नव्हतं. मग त्याला कसं दोन तीन हात तरी मारावे लागतात. आणि आत्ता जस्ट ना शौर्य स्कूलमधून आलेला आहे. तर इथे ना आमची ना तुळशी विवाहाची सर्व तयारी चाललेली आहे. तर बाबा पण ना मळात गेलेले आहेत, कारण ऊस वगैरे आणायचा आहे आणि तुळशीच्या विवाहाला ना ऊसाशिवाय ना आपला तुळशी विवाह होऊ शकत नाही आणि अपूर्णच आहे. तर इथे बघा तर आहोने ना खूप छान इथे ना पेंट वगैरे दिला आणि शौर्यला पण द्यायचं होतं पेंट, पण खूप उशीर आणि खूप घाई गडबड होती ना, अहो म्हणाले की राहू दे. आणि तिथे कलर वगैरे दिला आणि लाय रात्री ना मी तुम्हाला सात वाजता भेटलेलं आहे. तर इथे बघा आहोने ना खूप छान इथे ना ऊस वगैरे लावून घेतला आणि मी नंतर हार वगैरे लावून घेतले. आणि मी पण ना तुळशीला ना छान असे ना हळद कुंकू वगैरे लावून घेतलं आपल्या तुळशी मातेला. आणि छान इथे मी शौर्यला रेडी वगैरे केलं. आणि मी खूप म्हणजे खूप आत्ताच उशीर आले मी, मग आल्यानंतर मलाही थोडंसं फ्रेश वाटत नव्हतं, तरी पण मी कसं का होऊ द्या आपल्याला आज तुळशी विवाह संपन्न करायचा आहे. पटकन आल्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि आहे ते म्हणजे रेग्युलरची आपली साडी वेअर केली आणि छान इथे मी आपल्या तुळशी विवाहाच्या ना तयारीला लागलेले आहे. आणि इथे ना थोडीफार ना कलरची रांगोळी पण काढून घेतलेली आहे मी. आणि तुळशी विवाह ना एक अत्यंत आणि पवित्र ना खूप चांगला हा आज तुळशी विवाह असतो. आणि दिवाळी झाल्यानंतर ना तुळशी विवाहाला चालू चालू झाले की नाही मग सगळे ना म्हणजे आपापल्या असे भागामध्ये म्हणजे तुळशीचं लग्न केल्याशिवाय नाही कोणाचं लग्न करता येत नाही असं म्हणतात. ज्यांना ज्यांना ना म्हणजे तुळशी लग्न झाल्यावरच ना लग्नाची तारीख वगैरे काढायची असते. आणि तुळशी विवाह म्हणजे ना तुळशी देवीला ना आपण श्री विष्णूचा अवतार पण ना म मानलं जातं. आणि या विवाहानंतर ना आणि तुळशी विवाह झाल्यानंतर ना आपल्या या हिंदू धर्मामध्ये ना सर्वांच्या घरी लग्न समारंभ वगैरे वगैरे असलं ना ती लग्नाची तारीख पण काढली जाते. म्हणून या दिवसाला ना खूप म्हणजे खूप महत्त्व आहे तुळशीच्या लग्नादिवशी. आणि तुळशी विवाह ना कार्तिक शुद्ध एकादशीला ना असतो, तर ते पौर्णिमा या कालावधीत केलं जातं. आणि या तुळशी विवाहाला ना देव उठणी पण म्हणलं जातं. तर इथे मी छान इथे ना तुळशी मातेला हळद कुंकू वगैरे वाहून घेतलं, अगरबत्ती लावलं, धूप दीप लावलं आणि सर्वीकडे ना आपल्या दिव्यांची रोषणाई पण केलेली आहे. तर इथे पण ना छान इथे ना तुळशी मातेला दिवा वगैरे पंत्या वगैरे लावून घेतला आणि थोडंफार छान असं ना डेकोरेशन वगैरे केलं आणि थोडीशी बॉर्डरची रांगोळी पण काढलेली आहे साईडला. तर इथे मी छान असं ना पूजा झाली आणि छान इथे मी माझ्या कपाळावर टिळा पण लावून घेतलेला आहे. तर बहुतांश लोक ना कार्तिक एकादशी पण या दिवशी पण ना तुळशी विवाह करतात. तर काही जण एकादश झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या ज्योती दिवशी पौर्णिमापर्यंत ना या तुळशी विवाहाची पूजा केली जाते. तर अंगणात किंवा कुंडीत किंवा कुठेही असलेलं आपलं तुळशीचं ना झाडाला स्वच्छ धुवून सजवून त्याला आवरून वगैरे फुलामाळाने हाराने आणि असे ना ऊसाने वगैरे सजवून छान इथे आपण तुळशी मातेची पूजा करत असतो आणि तुळशीचं लग्न लावत असतो. आणि मंडप उभारला जातो तेव्हा दिवं, फुलं आणि तोरणं पण ना लावायचे असतात. तर काही जणांना लाईटिंग वगैरे लावत असतात. तर श्री विष्णूचे ना प्रतीक म्हणून ना या तुळशी मातेला ओळखला जातो. तर काही जणांना विष्णूची मूर्ती पण वापरतात या तुळशी विवाह दिवशी. तर इथे आहोंचं चाललेलं आहे बरं का रंगबिरंगी रांग अक्षता करणं, कारण तुळशी विवाह म्हटले की नाही अक्षता येणारच. त्यामुळे नाही ते आहोंना सगळ्यांना कलर वगैरे करत असे करत होते अक्षताला. आणि गावाकडे ना तुळशी विवाह ना अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केले जातं. आणि मी सकाळीच ना हार वगैरे आणलेला आहे आणि खूप छान असा हार भेटला बरं का मला. मला तो म्हणजे शेवंती आणि गुलाब आणि झेंडूच्या फुलांचा असा हार तिन्ही कॉम्बिनेशन पाहिजे होतं आणि तसाच हार भेटलेला आहे. आणि मी ते ना सर्व ना तयारी केलेली आहे. ब्राह्मण येईपर्यंत म्हटलं तर चला, आणि ब्राह्मण येईपर्यंत ना माझी इथे सर्व तयारी वगैरे झाली आणि सर्व पार्ट वगैरे आणि जे काही लागतं ना ते साहित्य मी पूजेसाठी सर्व आणून ठेवलेलं आहे. तर नंतर येते ना आत्ता फायनली जस्ट ना ब्राह्मण आले आणि आल्यानंतर ना त्यांची काही पूजा वगैरे चालली होती आणि काही मुलं पण आले बरं का गल्लीतले, कारण लग्न म्हटलं आणि ही विवाह सोहळा म्हटलं की नाही खूप छान असे ना मुलं सर्वजण ना आले. आणि ते शौर्याचा पण काही दंगामस्ती चालूच होता, कारण मुलं शिवाय ना आपल्या अंगणाला शोभाच नाही. तर मुलं डान्स करणं किंवा नाचणं, दंगामस्ती करणं तर हे मुलांचं असणारच. तर इथे मी सगळीकडे बघा दिवे वगैरे पण लावून घेतले आणि इथे ना ब्राह्मणाचे काही म्हणजे मंत्र वगैरे जे होते ना ते पण म्हणत होते. आणि नंतर इथे त्यांचे काही मंगलाष्टका आणि नंतर आरती वगैरे आम्ही करा करायला घेतलो. आणि इथे ना अंतरपाट वगैरे धरून ना काही मंगलाष्टकं पण म्हणल्या ब्राह्मणाने आणि खूप छान इथे ना आमचं ना तुळशीविवाह संपन्न झाला. आणि नंतर ना शुभमंगल सावधान असं त्यांचं म्हणजे मंत्र वगैरे होतं, काही मंगलाष्टकात जे काही होतं ना तुळशीच्या पूजेचे ते सर्व म्हणून घेतलं. आणि नंतर इथे आम्ही आरती वगैरे करायला घेतलो, गणपतीची आरती आणि देवीची आरती वगैरे आणि तुळशी मातेची आरती वगैरे सर्व म्हणालो आणि खूप छान वाटलं बरं का.
आणि असे काय म्हणजे tulshivivah असो किंवा काही असं असलं ना, पूजा अर्चा वगैरे सर्वजण ना आपण एकत्र येऊन ना खूप छान असं आनंदाने गोविंदाने ना आपण छान अशी पूजा करत असतो. आणि आणि आज ना अचानक मम्मी आलते घरी, मग म्हटले राहावा म्हटलं मम्मींना. आणि आज मग tulshivivah आहे तर आई मम्मी बघा इथे राहिलेले आहेत. तर इथे नंतर ना नारळ वगैरे फोडून दिलं आणि प्रसादामध्ये ना चिवडा, शेंगदाणे, लाडू वगैरे जे काही होतं ना प्रसाद ते सर्व वाटायला घेतलेले आहेत. आणि नंतर ना इथं मम्मी आणि आत्याने ना छान इथे ना आरती वगैरे करून घेतली आणि नमस्कारही केला आणि खूप छान इथे ना विवाह सोहळा झाला बरं का आमचा तुळशी मातेचा.
सहा महिने जागे राहून सर्व भक्तांचे रक्षण कर.
जागी हो. आणि सर्वजण ना गेले आपापल्या घरी आणि सर्वांना प्रसाद पण वाटला आणि चिरमुरे, शेंगदाणे आणि लाडूचा प्रसाद वाटला. आणि नंतर बघा इथे आहो आणि शौर्यना दोघंही फटाके वगैरे लावायला घेतलेले आहेत, कारण थोडे निम्मे दिवाळीचे फटाके ठेवले होते आपल्या आता तुळशीच्या लग्नाला होतील म्हणून. आणि इथे बघा फटाके वगैरे आपले चालूच आहेत. आणि शौर्यना झाड, भुईचक्र, फुलभाज्या जे काही होते ना आहे ते ना सगळं शोधून ना तो इथं त्याचं फुल एन्जॉय करतोय. आज शेवट होतं म्हटलं आता tulshivivah आहे, जे काही असले नसले सर्व फटाके शौर्य इथं लावत होता. आणि आमचा दिराचा मुलगा पण ना दादा तोही लावत होता. आणि इथे आहो तिघं मिळून ना खूप छान असं धूम धमाल मस्ती दिवाळीमध्ये जेवढं एन्जॉय केलं ना तेवढं आज त्यांनी खूप छान इथे ना एन्जॉय केला. आणि तुम्हाला आजचा माझा ना गावाकडचं tulshivivahचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमची पण ना tulshivivah झाला का मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.